इथे जेवायला बसलो. पप्पा घनसोलीला उतरले तर म्हटलं कोप पण कसे आहेत तुम्ही? सगळं मस्त आहेत ना? प्रश्न पडत असेल अशी साडी बिडी घालून कुठे चालले. अचानक ठरलं आमचं कोळी लुक करायचं. मीच बोलली तिला चाललोय मुंब्रा देवीला, कुलदेवीला मान द्यायचा आहे, मग जाऊन येतो, परत राहिलं तर राहून जातं म्हणून निघालोय. इथे दीदी काहीतरी करते, दीदी पप्पा खाली गेले आणि लेट झालं तरी आम्हाला आज निघालो, नाही तर आम्ही सहा वाजता निघतो बरोबर. चाललोय खाली, सोबत कोण येईल तुम्हाला सगळ्यांना तुम्हाला निघालोय आम्ही आणि आपल्यासोबत कोण असेल माहितीच आहे तुम्हाला, दाखवतेच तरी. ते दाखवतो. काका कसे आहेत?
हाय, एकदम मजेत. चला, शुभ सकाळ.
दरवेळेस काकाच येतात आमच्यासोबत मुंब्रा देवीला. चला जाऊ आता. आणि आम्ही आत पायऱ्यांच्या इथून चढतो, खालून नाही चढत. चढायला सुरुवात केली आहे आता. सगळी पुढे आहेत, मी मागे राहिले. आपण पण जाऊ पुढे. अंदर पोहोचले पण इथे दर्शन घेत नाही आम्ही, का मंदिर बंद आहे. मग आता ना इथे दर्शन घेतो आम्ही. चल हवा टाईट झाली आणि किचन दीदी बोलते पावसात मी कधी नाही येणार. काय आलं दीदी? किडी बघ, किडी खूप आहे. आणि लोक येतात मम्मी पण. मी तर पहिले सर्वात पुढे असायची, पहिले ह्यांच्या पुढे मी असायची जायची, आता तर हे घातलं अजून जमत नाही. दमून येत आहेत हळूहळू, अजून एवढं बाकी आहे. हा एवढंच बाकी आहे, मग पोचू. एवढंच बाकी आहे. दमलो ते दमले. भरतीवाले पण होते, ते असतात. आम्ही क- मागच्या ते पण तेव्हा पण होते. त्यांचे दोन तीन राऊंड मारून झाले आणि आम्ही अजून पण चालतोयच. ते फास्ट पळत आहेत एकदम. आले नाहीत अजून, त्यांचीच वाट बघते कधी येतील काय माहिती. ती लोक पण काका तर येत नव्हते, पण मी खालीच बसवले, पण देवीने बोलवली त्यांना. चला आमचं दर्शन आता आम्ही मुंब्रा देवीच्या भावाचं दर्शन घेतो. चल काका
मस्त पैकी ते बघ तो बोर्ड बघ.
जनता बसते. तिथे दर्शन कसं झालं तुझं? पप्पा दर्शन कसं झालं?
हो छान मस्त.
माझं पण दर्शन खूप छान झालं. गर्दी नव्हती म्हणून मस्त झालं दर्शन झालं. आम्ही आता आणि इथे उतरलो पण आणि यायला सुरुवात केली आहे फायनली आमचं. ते पुढे काका आणि मागे चालतोय आम्ही. पाच पायऱ्यांचे इथे दर्शन घ्यायला. मगाशी तर बंद होतं, आता झाले पूजा, इथे दर्शन घेऊ आता. दर्शन इथे बघतोय आम्ही आता जरा धागा वगैरे. इथून पण उतरायला सुरुवात केली. खाली उतरलो हो, गजरा पण निघाला आहे. चला आता आता रिक्षा थांबले कारण का वडापाव इथला खूप फेमस. काका इथला वडापाव खूप फेमस आहे ना? आला आहे आणि केवढा मोठा वडा आहे बघा. काका कसा आहे? मधून आलोय पण आज आम्ही काही आज आम्ही काही घेत नाही, त्याला तर आलो का थांबतो. काका चहा प्यायला चला आणि वर आता उतरले पण मंदिरात पण जाऊनच येते कारण का काल पण नव्हती आली घरी. आणि मी बोललेली काकांना घेऊन येणार असं तर होणार आहे. काका पळत होते, मग मी काकांना घेऊन आले, चहा पिऊनच जा. दीदीने आणले ते आदिती दीदीकडून साडी आणली. आणि दीदी ही तुझी साडी पण आदिती दीदीचीच आहे ना? दोन्ही साड्या आदिती. Thank you Aditi साड्या दिल्या म्हणून. देवीवरून तर आलो, मग जेवण वगैरे झालं आणि मुंब्रादेवीला मान म्हणून पुरी आणि मटण दाखवतो तर आत्याला आवडतं म्हणून मी आता आत्या आलोय आपण आत्याकडे. आणि आत्या आणि मामा इथे जेवायला बसले. आत्याकडून घरी आता प्रश्न पडला असेल ट्रेनमध्ये काय करते. चाललोय मामांचा बड्डे, योगेश मामांचा बड्डेलाच चाललोय. मम्मी आणि दीदी आहे आपल्यासोबत, पप्पा आहेत पण जेंट्स डब्यात, जनरल डब्यात. ट्रेन पण तुमचं थांबते, असं कंटाळा आलाय ना, कोणी येत नाही, आम्हीच चाललोय फक्त, आमचीच फॅमिली. आपण तर चाललो समजून घेऊ. कोपरखैरण्याला पप्पा घनसोलीला उतरले तर वाटलं कोपरखैरणे आलं म्हणून आम्ही हसतोय सगळेजण. आणि पप्पांची वेळ पप्पा उतरते. दोघं गेले पुढे, आम्ही केक घ्यायला थांबलोय. नाही केक चाललोय, पोचू आता दोन मिनिटामध्ये. आणि ललिता अशा माहिती नाही का आम्ही येणार.
प्रीतीकडे गेले.
पोहोचले पण मावशी घरात नाही, मावशी गेले प्रीतीकडे. आमचाच पोपट झालाय. आम्ही इथे जाता असेच इथे लोक म्हणजे योगेश मामा कॉल उचलत नाही, ते पण घरात नाही. प्लीज योगेश मामा येऊ दे.
आम्ही सरप्राईज द्यायला आलेलो, आम्हाला सरप्राईज भेटला, तुम्हीच गायब. नको देऊस. मामा आत्ता आले, दादा केक कापते. Happy birthday to you, happy birthday dear मामा.
प्रांजलला घे, प्रांजल घे.
प्रांजल रडायला लागले आता. आम्ही घरी जाईल ती आणि मी पुढे आले. मम्मी गप्पा मारत बसले. दीदीला खूप भूक लागली, ती बोलते मला काहीतरी खायला लय खायला इथं.
गेली पोरी दोघी चल ना पटापट.
चाललं बरं वाटतंय.
हा, बाय.
पाठव नारळी पौर्णिमेच्या दिवशी.
हा हा भेटले आहे रिक्षा, चाललोय आता आम्ही. चला पप्पा पुढे बस. चढलं हॉटेलमध्ये आणि ट्रेन खूप लेट होती. जाऊ दे चला. ट्रेनमधून आणि पप्पा तर बसने गेलेत, पण आम्ही रिक्षासाठी थांबले. रिक्षाला एवढी ती थांबले लाईनमध्ये. इथून रिक्षा कधीच भेटत नाही लवकर. थांबलोय, ते भेटले रिक्षा आणि घरी जरा तब्येत बिघडले. असा होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.